छत्रपती संभाजीनगर मतदारसंघातील मराठा समन्वयकांची बैठक आज मराठा मंदिर सभागृहामध्ये आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला शेकडो समाज बांधव आणि भगिनी आल्या होत्या. यावेळी निवडणुकीबद्दल चर्चा सुरू झाली. याचवेळी मराठा बांधवांमध्ये बाचाबाची आणि त्यानंतर हाणामारी सुरू झाली होती. पाहुयात.
2019च्या लोकसभेमध्ये मतविभाजनामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये MIMचे उमेदवार इम्तियाज जलील निवडून आले होते. केवळ मराठा मते हर्षवर्धन जाधवांना गेली आणि चंद्रकांत खैरेंचा अवघ्या 5,000 मतांनी पराभव झाला. यावेळी देखील मराठा मते विभागली गेली तर पुन्हा तसेच काही होण्याची भीती यावेळी काही समन्वयकांनी वर्तवली होती. त्याला दुसऱ्या गटाने विरोध करत तुम्ही खैरेंकडून पैसे घेऊन बैठकीला आले का अशी विचारणा केली. त्यामुळे वाद झाला. वादाचे रूपांतर भांडणात होऊन हाणामारी सुरू झाली. ते आवरता आवरले जात नव्हते. एकीकडे पुरुषांची हाणामारी चालली असताना दुसरीकडे महिला समन्वयकांमध्ये देखील याच मुद्द्यावरून खडाजंगी झाली. त्यांच्यातही वाद पेटला होता. त्यामुळे बैठक कोणत्याही निर्णयाविना गुंडाळण्यात आली. विकी राजे पाटील आणि बाळू अवताडे यांनी बैठकीत आरोप प्रत्यारोप केल्याचं समोर येत आहे. हाणामारी सुरू असल्याचे कळताच पोलिसांनी देखील बैठकस्थळी धाव घेतली होती. मात्र तोपर्यंत जवळपास सर्वजण निघून गेले होते.
मध्ये जाऊन कॉर्नर बैठका घ्या आणि तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये बैठका घ्या. जनमानसाचा काय आवाज आहे, जनमानसाच्या मनातला कोण उमेदवार आहे, हा उमेदवार समोर आला पाहिजे. त्याचं कार्य, त्याचं कर्तृत्व, त्यांनी समाजासाठी काय काम केलेलं असं व्यक्तिमत्व समोर येणं गरजेचं होतं. म्हणून जनमानसाचा कौल घेण्यासाठी, जनमानसाचा अंदाज घेण्यासाठी ही बैठक आज इथं छत्रपती संभाजीनगर मराठा भवन या ठिकाणी लावलेली होती आणि या बैठकीसाठी समाज बांधव इथं जमा झालेले होते आणि बैठक अगदी व्यवस्थित चालू होती. शांतपणे प्रत्येकजण आपलं मत या ठिकाणी मांडत होतं. परंतु काही कारण नसताना, कुठलाही वादविवाद नसताना दोन चार समाज बांधवांनी उठून अगदीच आमच्या एका समाज बांधवाला मार मार मारलं, पण काही अर्थ काही त्याला म्हणजे कुठलाच काही त्याचा वादविवाद झाला नाही किंवा काहीच नाही, असं मारलं की अगदी आता आपण सांगू शकत नाही. परंतु मला असं वाटतं की कुठेतरी समाजाला गालबोट लागावं, मराठा क्रांती मोर्चाला गालबोट लागावं किंवा कोणतं मनोज जरांगे पाटलाचं आंदोलनाला कुठेतरी गालबोट लागावं यासाठी हे कृत्य या ठिकाणी केलं आहे का, असा प्रश्न मला पडतोय. कारण समाज बांधव, मराठा समाज हा आपल्या सर्वांना माहिती आहे का शांतप्रिय आहे. आतापर्यंत 58 मोर्चे इतके शांततेत काढले आहे, परंतु आजच्या बैठकीमध्ये जाणून बुजून हा गोंधळ करायचा काही लोकांचा प्रयत्न होता, हे याच्यावरनं दिसून आलेलं आहे.